हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
तीन दिवस झाले तुम्हाला फोन करते मी.
हो, काल पण बघितले मी तुमचे मिस कॉल, पण मग साडे दहा होऊन गेले होते ना, मग म्हटलं एवढा आता उशिरा कसा काय.
हां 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 नाही, अनुभव खूप छान आलाय ताई, म्हणून फोन करायचा.
हा हा, बोला ना ताई.
हा, परवा मी तुम्हाला नाही का म्हणलं मला महालक्ष्मी बघा स्वप्नामध्ये दिसत होती.
हो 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 हो.
कोल्हापूरची महालक्ष्मी बघा एकदा मला स्वप्नामध्ये दिसली आणि एकदा माझी ओटी भरली त्या मंदिर.
हो हो. हा. हा हा.
आणि परत काय झालं, मी गुरुवारी पूजा मांडली होती महालक्ष्मीची पूजा मांडली आणि मी ती शुक्रवारी उतरत नाहीये पूजा,
बरं. हा. हा. अच्छा. हा हा.
शनिवारी उतरते. शुक्रवारी आपण परत बसवत असतो ना, म्हणजे असे दुसऱ्या कोणाची असली तर बसवत असतो शुक्रवार, मग मी शनिवारी उतरते.
बरोबर. हो हो.
मी ती स्वतः पूजा माता पूजा मांडलेली होती ती.
अच्छा. बरं. हा हा.
आणि जेव्हा शनिवारी पूजा उतरली मी संध्याकाळी सहाला ना, तेव्हा आपण कलश बसवलेला असतो ना तांब्यावरती नारळ ठेवलेला असतो, तर नारळातला मी ते लक्ष्मी बसवली होती.
हं हं हं. हो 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 हो.
तुम्हाला फोटो पण टाकलेत बघा मी, आज टाकलेत फोटो.
अच्छा, आज टाकलेत का? हा हा, बघते बघते.
हां, तर ना ते नारळाला लक्ष्मीला बसवलं, मुकुट बसला, तर मी नारळाच्या खाली आंब्याचा ढाळा ठेवलेला होता ना, तर त्या आंब्याच्या ढाळ्यामध्ये मीठ होतं ताई.
हा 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 हा. मीठ?
हो, मीठ होतं ताई.
अरे बापरे! हा, कसं काय?
मिठाचं काय काय माहिती, मीठ आपण ठेवतच नाही ना,
नाही
मिठाचा काही संबंधच येत नाही आपल्या तिथे ठेवायला.
नाही नाही नाही, खरंय.
आणि मी स्वतः पूजा मांडली होती त्यामुळे मीठ घेतलेलंच नव्हतं मी त्याच्यामध्ये. आणि ते पण नारळाच्या ढाळ्यामध्ये होते ते.
बा
आपण नारळ हे नारळच म्हणते काय म्हणते, आंब्याचा ढाळा ठेवला होता ना, त्याच्यामध्ये मीठ आलं होतं.
आंब्याच्या डाळ्या. आणि केवढं होतं ते?
आणि चांगले असे मग तुम्हाला टाकले बघा फोटो, मी पिवळ्या झाकणामध्ये ठेवले बघा, चांगले दोन चमचे असेल.
बापरे! हे तर मग काय आश्चर्य.
आणि कलशाच्या खाली, हा, आणि कलशाच्या खाली तांदूळ ठेवले होते ना, त्याच्यावर पण मीठ होतं.
अरे बापरे!
हो
हा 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 हा. मग दादांना सांगितलं का?
हो, दादांना सांगितलं की ते दादांना पण सांगितलं आणि आपले हे अजित दादांना पण मी फोन करत असते, फक्त त्यांना आजचा नाही केलेला फोन, त्या दोन वेळा फोन केलता मी, ते म्हणे ताई खूप चांगलं होणार आहे, ते लक्ष्मीचे संकेत आहेत म्हणे तुम्हाला.
हा हा. हो, अच्छा.
दादांना पण सांगितलं मी, कारण मग गोमती चक्र खूप आलेत लक्ष्मीच्या चेहऱ्यावर पण लक्ष गोमती चक्र आलेत बघ.
हो हो ना हो ना. ते आम्ही तो मागे पण तुम्ही एक व्हिडिओ टाकला होता, अरे अनुभव शेअर केला तेव्हा पण सांगितलं होतं ना?
हो, आणि आत्ता पण टाकले बघा तुम्हाला, ते गुरुवारी पण महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर गोमती चक्र आले, तर आम्ही प्रसादाची खीर केली होती त्याच्यामध्ये पण गोमती चक्र आले ताई.
ते ना फोटो नीट काढून दे टाकत जा ताई, कारण ते मागचे मी आता का पर काल का परवाच व्हिडिओ एडिट केलाय ना, तर ते नीट दिसत नाही ते मला गोमती चक्र फोटो.
हां, कसं काय नाही, झूम करून बघितले का तुम्ही?
हो.
मग दिसले पाहिजेत. पण का माहिती का, जेव्हा गोमती चक्र येतात ना तेव्हा मूर्ती क्लिअर दिसत नाही, गोमती चक्र सगळे दिसतात नुसते.
हं. अच्छा. बरोबर, बरोबर.
गोमती चक्र जेव्हा येतात ना तेव्हा मूर्ती दिसत नाही, गोमती चक्रच फुल होतात नुसते सगळे.
आणि ते कशाचे कशाचे असतात ते?
काय माहिती ते त्याच्यावरती बरोबर दिसतात सगळे, गोल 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 येतात ते. मी आधी दादांना पण टाकले होते आणि आता लक्ष्मीच्या कालचं फोटो टाकलाय ना मी गुरुवारचं बघा होतं, त्याच्यामध्ये रंगीबेरंगी आलीत बघा, चेहरा पूर्ण भरलेला आहे रंगीबेरंगी.
कमाल आहे बाबा. हां. बरं, बरं. बघते बरं का ते. हां.
हा आजच टाकलेत बघा मी तुम्हाला.
बरं, बरं, बरं. हां, हां.
हा
चला चांगलाच होणार आहे ताई तुमचं, खूप चांगलं होणार आहे.
हो. आणि मी महालक्ष्मीला पण जाऊन आले कोल्हापूरला.
बापरे! कधी?
आता रविवारी जाऊन आले. मला ते जायचंच होतं ना, असं ओटी भरलेली मला स्वप्नामध्ये दिसलं म्हणून दादा पण म्हणले जाऊन या, म्हणून मी जाऊन आले.
हो, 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 हो. नाही, नाही. फार चांगलं केलं. आणि मुलीची तब्येत कशी आहे?
आहे व्यवस्थित आहे.
हो ना? हां.
आता आम्ही सोळा तारखेला बघा अक्कलकोटला पण जाणार आहे ताई.
अरे वाह! चांगलं आहे, चांगलं आहे.
अक्कलकोटला पण जाऊन यावं म्हटलं, कारण का माहिती का, मला परवा बघा मी तुम्हाला म्हणले का नाही काय माहिती की मला स्वप्नामध्ये असं भीती दाखवते बघा कोणतरी.
हां.
मी आजच दादांना फोन केला होता तर दादा म्हणले काही होणार नाही म्हणून, आपले राजन दादांना.
कोणते दादा? केंद्रे दादा. हां, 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 हां.
हां काय झालं मला मागं लक दारामधून असं रात्रीचं काय होते स्वप्न पडते की कोणतरी असं मला भीती दाखवते म्हणे स्वामी समर्थ म्हणायचं नाही अजिबात, बंद कर म्हणून.
हं. अरे बापरे! मग काय बोलले दादा?
हां स्वामी समर्थ नाही दादा म्हणजे काही होणार ते तुमच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही म्हणून तुम्हाला ते तसं म्हणते, भीती दाखवते म्हणजे तुम्हाला ते म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचतच नाहीये, त्या व्यक्ती येऊ शकत नाहीये महाराज असल्यामुळे.
नाही येऊ तर शकणारच नाही. स्वामी सेवेकरांना काही भीतीच नाही.
हां महाराज असल्यामुळं हां त्यामुळे तुमचं काहीच करू शकत नाही म्हणे ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मला काय झालं ते रात्रीचं असं भीती दाखवते की अजिबात म्हणायचं नाही स्वामी समर्थ म्हणून, आम्हाला भीती दाखवता पण तेव्हा पण मी श्री स्वामी समर्थच स्वप्नामध्ये पण मी म्हणत असते.
अरे वाह! बघा.
त्यांना मी म्हणत असते की मी अजून म्हणणार आहे, तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हणून मी खूप वेळा म्हणते श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. मग ते गायब झाली व्यक्ती.
हं.
आणि त्याच्यानंतर परत स्वप्न मला एक पंधरा दिवसांनी पडलं तर तेव्हा ते काय एक माणूस आला आणि असं कुऱ्हाड घेऊन आला मला मारायला.
हं. अरे बापरे! हां.
हां आणि म्हणे तू स्वामी समर्थच का म्हणतेस, बंद कर म्हणायचं, अजिबात म्हणायचं नाही ते, आम्हाला भीती दाखवती का तू सारखं म्हणून म्हणून.
बापरे! ओह!
आणि मग ते काय झालं, त्यांची कुऱ्हाड घेऊन मीच त्यांना मारायला गेले अहो.
अरे वाह!
आणि त्यांना भिंतीवरती ढकलून दिलं ना आणि असं कुऱ्हाड उगारणार मी त्यांना, ते तोपर्यंत ती व्यक्ती गायबच झाली तिथून.
हां. हां, हां.
आणि आज परत मला तेच स्वप्न पडलं, पण आज मला ती व्यक्ती दिसली ताई कोण आहे म्हणजे माहिती झाली मला आज कोण आहे ती.
हां. अच्छा. हो का?
तर आज मला स्वप्नामध्ये ना ते माझ्या अंगावरती असं काय काय फेकत होते बघा, काळं काहीतरी पावडर अशी फेकत होते, हळदी कुंकू फेकलं माझ्या अंगावरती आणि मला मारायचा प्रयत्न करत होते ते.
हां. अरे बापरे!
हो मारायचा प्रयत्न करत होते, पण मी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करत होते. पण त्यांनी माझ्या अंगावर काहीतरी टाकलं ना, तसं माझं बोलायला यायचं बंद झालं मला ते.
हं. हं. अरे बापरे! हां, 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 हां.
मला बोलायचं बंद झालं, पण तरी पण मी श्री स्वामी समर्थ म्हणत होते, फक्त आतल्या आत माझं तोंड हलत होतं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करत होते. मग मला तिथं महाराजांनी वाचवलं मला तिथून पण.
बापरे! बघा.
आज परत मला ते स्वप्न पडलं. पण ते काय होतं माहिती का मला, हा महाराज असल्यामुळे मला ते व्यक्ती माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही म्हणून ते मला सारखं असं भीती दाखवते की तू बंद कर म्हणायचं, ते बंद कर.
नाही तुम्हाला कोणीच काही करू शकत नाही ताई. हां. आणि दारातनं ना थोडी तारक मंत्राची रक्षा फुंकून द्यायची.
हा आता तसंच करते की तेव्हा मला भीती तर काय वाटत नाहीये खरं की महाराज माझ्या स्वप्नात सुद्धा दिसतात असं म्हणून.
नाही नाही भीतीचं काही नाही, भीती काही नाही तुम्हाला. काही होणार पण नाही.
हा
मी शेअर करते हां ताई.
आणि आता मला अनुभव पण खूप छान यायला लागले, महालक्ष्मीचे अनुभव यायला लागले, सगळ्यांचेच काही अनुभव यायला लागले आता छान छान.
हां बोला. वाह! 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 खूप मी शेअर करते हां ताई.
हा हा बघा ते झूम करून बघितले चालतील फोटो कसे पण बघा.
बघते, बघते.
हा हा चालते.
बरं, बरं. हां बघते. ते.
श्री स्वामी समर्थ.